अध्यक्ष महोदय, नाही नाही मी सगळ्यांना बोलायला देणार आहे म्हणून मी कमी बोलणार आहे. माननीय सी पी राधाकृष्णन यांच्या राज्यपाल महोदयांचं अभिभाषण, त्या अभिभाषणावरती होणारी चर्चा बघितली असता माननीय राज्यपालांचं अभिभाषण म्हणजे त्या महाराष्ट्र राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण हे राज्य कसं प्रगतीपथावर नेणार आहोत त्याचं विजन देणारं हे डॉक्युमेंट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी माझ्या भाषणाच्या अंती या राज्यपालांच्या भाषणावरती माझं स्वतःचं मत काय आहे ते मी निश्चित व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदय असं म्हणाले की माझं शासन राज्यातील अनेक जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, समाज सुधारक यांच्या उच्च आदेशाचे सदैव पालन करणार. अध्यक्ष महोदय, मान्य राज्यपाल म्हणाले, परंतु राज्यातील परिस्थिती काय आहे? मागील अनेक दिवसापासून आपण बघितलं तर माजी राज्यपाल कोश्यारी ते कोरटकर यांना महापुरुषाचा अवमान करण्याचं कंत्राट जणू काय त्यावेळच्या विद्यमान सरकारने दिलंय का, अशा पद्धतीची शंका आमच्या सगळ्यांच्या मनावर आहे. त्याची कारण आहेत, उदाहरणं आहेत. या राज्यामध्ये जे घडतंय ते वास्तव आपल्याला आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. महापुरुषाचा अवमान करणाऱ्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर शासनाने अद्यापर्यंत काहीच कारवाई केली नाही. उलट तशी शासनाने त्यांना पोलीस बंदोबस्त दिला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचं आमचं दैवत आहे, ज्या राजांकडे पाहून आदर्श पूर्ण जग आणि देश घेतो, पूर्ण देशामध्ये या संपूर्ण राजाबद्दल फार मोठा आदर आहे, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणं अपमानास्पद, अशा लोकांना या राज्यामध्ये प्रोटेक्शन दिलं जातं हे दुर्दैव आहे आणि यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु झाली नाही. हे मी आपल्याला सांगतो, आपल्या माध्यमातून मागणी करतोय की यांच्यावरती तात्काळ या ठिकाणी फौजदारी गुन्हे दाखल करून कारवाई करा आणि अटक करा अशी माझी मागणी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मालवण येथील पुतळ्याचं काम हे शासन केव्हा पूर्ण करणार याबाबतची देखील माहिती राज्याचे माननीय मुख्यमंत्री या राज्यपालाच्या अभिभाषणावर जेव्हा उत्तर देतील तेव्हा देखील त्यांनी या ठिकाणी सांगणं आवश्यक. अध्यक्ष महोदय, गेले अनेक टर्म या महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतोय की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि इंदुरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक याचा मोठा गाजावाजा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अरबी समुद्रामध्ये भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते तिथे शुभारंभ केला.
करोडो रुपये या स्मारकासाठी आतापर्यंत खर्च केले गेले. मध्यंतरीच्या काळामध्ये या स्मारकाबद्दल नेमकं होत आहे काय याची माहिती नाही. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाबद्दल सतत सातत्याने या ठिकाणी बोललं जातं. निवडणुका आल्या आणि आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आल्यानंतर अनेक नेते, माननीय राज्यकर्ते याबाबत बोलतात, परंतु या स्मारकाचं काम अद्यापही ठप्प आहे. हे राज्याच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि त्याचबरोबर परभणी येथील संविधानाच्या प्रतिमेची विटंबनाबाबत शासनाने काय नेमकं केलंय याची देखील माहिती या सभागृहासमोर येणं आवश्यक आहे. आणि शासनाने महापुरुषाबद्दलचं प्रेम ते केवळ राज्यपाल महोदय आपल्या राष्ट्रामध्ये व्यक्त करतात, परंतु राज्यपाल महोदय जरी व्यक्त करत असले तरी राज्यकर्ते आहेत यांचं या संपूर्ण महापुरुषाबद्दलचं प्रेम हे बेगडे आहे. कारण यांना प्रेम असतं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती अपशब्द काढणाऱ्या सोलापूरकर आणि त्याचबरोबर कोरटकरवरती गुन्हा नोंदवून त्यांना या ठिकाणी अटक झाली असती, परंतु त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलेलं ही राज्याची अत्यंत निंदनीय बाब आहे आणि याचा मी निषेध करतो.